प्रभाग क्रमांक सात चे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत सावन कदम आणि यांच्या प्रभाग क्रमांक सात मध्ये आपण आलेलो आहोत. आपण सावन कदम यांनाच भेटून त्यांच्या उमेदवारीविषयी आणि त्यांच्या पुढील कार्याविषयी त्यांनी काय करणार आहे ते विचारणार आहोत. या ठिकाणी आहेत प्रभाग क्रमांक सात चे उमेदवार सावन कदम. सावंतजी, आम्ही तुमच्या प्रभागात फिरलो. गेल्या जे अं, नगरसेवक निवडून आलेले होते ज्या अगोदरच्या, त्या नगरसेवकांनी कुठलंही काम केलं नाही किंवा विकास झाला नाही असं प्रभागातल्या अनेक रहिवाशांचं मत आहे. तर या निवडणुकीमध्ये तुम्ही निवडून आल्यानंतर या ठिकाणी काय काय विकास करणार आहात, तुमचा काय अजेंडा आहे?
सर्वप्रथम मी झोपडपट्टी जी आहे इंदिरानगरमधली, ते पंधरा ते वीस वर्ष झालं तिथं कोणत्या प्रकारची सुविधा उपलब्ध नाही. नळ, रस्ता, नाली, पाणी काहीच नाही. अक्षरशः तुम्ही जर तिथं जाऊन बघितलं असताल तर घराघरामध्ये पाणी जाते, नाली नाही आणि कुठल्याच प्रकारे त्यांना लाईटची सुविधा नाही ना पाण्याची सुविधा नाही. ज्या वेळेस जे माजी नगरसेवक आहे दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले येतात, ते निवडणुकीच्या टायमाला येतात आणि निवडणूक संपली पाच वर्ष गायब होतात. जनतेची समस्या जनता कुणाकडे मांडाव? जनतेकडे जर माजी नगरसेवकाकडे कोण गे- गल्लीतले जर गेले ते एकच म्हणतायत की बाबा आम्ही आलो काम करू, आलो काम करू, पण सध्याच्या पिरियडला इथं काहीच काम झालेलं नाही. आम्ही स्वतः सावंत कुमार बाबूराव कदम, शरदचंद्र पवार गट तुतारी याच्याकडून आम्ही थांबलेलो आहे. माझे पार्टनर महबूब बागवान सोबत. सर्वप्रथम मी माझ्या नागरिकांसाठी घरकुलाची व्यवस्था, कबालनामे, रस्ते, नाली, पाणी सगळी सर्वांची सोय आम्ही करणार आहोत. ह्यांनी बोलतील आता महबूब भाई, बोला.
महबूबभाई, तुम्ही सुद्धा या प्रभागामधून उमेदवारी लढवताय. ज्या लोकांच्या समस्या आहेत या समस्या कधीच संपणाऱ्या न संपणाऱ्या आहेत, परंतु हा भाग इंदिरानगर म्हणलं की लोक कपाळाला आट्या पडतात. हा जे कपाळाला आट्या पडणारा जो विषय आहे हा विषय तुम्ही येणाऱ्या काळामध्ये विकास करून ह्या ब- या प्रभागाचा विकास करून या लोकांमध्ये सुधारणा करणार आहात का?
बिलकुल, आम्ही आमच्या प्रभागासाठी प्रभाग क्रमांक सातचे आम्ही जे दोघं उमेदवार आहेत, महाविकास आघाडीचे जे उमे- उमेदवार आहेत सावंतभाऊ कदम आणि आमचे घरचे पत्नी थांबलेली आहे शेख सुफिया महबूब. इंदिरानगरच्या विकासाला आम्ही कमी पडून आप- जर जनताला आम्हाला जर गुलाल लावला तर आम्ही विकासासाठी प्रत्येकपणाने कोशिश करणार आहे. जे बी प- जनतेचे आम्हाला जे आव्हान येतील त्यांना पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. प्रयत्नाहून जास्त करू, जसं की नालीचे काम आहेत, रोड आहेत, विकासाचे जे कामं राहते जसं लाईट आहे, घरकुलची योजना आहेत, निराधारची योजना आहेत, काय अजून स्कीम येतील त्याच्यामध्ये. आणि जे लोकांच्या एरियाच्या मध्ये जे शिकलेले जे इच्छुक एज्युकेशनचे जे स्टुडंट आहेत त्यांना वरच्यावर काय म, शिक्षणा माध्यमातून काय अ, शिक्षणाच्या माध्यमातून नोकरीचा प्रयास करतील आणि जे जे लेकराला रोजगार नाही त्याला रोजगाराचे बी प्रयत्न करतील.
असे काही जास्त समस्या आहेत. त्यासाठी आम्ही प्रभागाच्या माध्यमातून जर आम्हाला जनतेने इथं जनता जनार्दन आम्हाला गुलाल लावले तर आम्ही प्रत्येक नियोजनानं काम करण्याची आमची प्रयत्न आहे आणि जे विकास झालेला नाही त्याला पूर्णपणे आम्ही विकासाच्या माध्यमातून इथं विकास करून दाखवणार आहे.
आता आता आम्ही प्रभागामध्ये फिरून आलो, अक्षरशः जाण्यासाठी रस्ता नाही, त्या रस्त्यातूनच पाणी वाहते, त्याच रस्त्यातनं लोक जात आहेत.
यासाठी आम्ही जोडी थांबलेले आहेत.
एवढी घाण आहे की तिथून अं, एखादा माणूस नाकाला अं, पदर लावल्याशिवाय जाऊ शकत नाही. हा विकास या गल्लीचा होणं महत्वाचं आहे. या बाबतीत आपले काय धोरण आहे?
बिलकुल मी आपच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून इंदिरानगर प्रभाग क्रमांक सातच्या जनतेला असं आश्वासन नाही, फक्त वादा करतो, जर आम्हाला निवडून दिल्यानंतर जे तुम्ही म्हणाल की रस्त्यामध्ये जे पाणी आहे तर त्याला आम्ही पूर्ण स्वच्छपणे दूर करून त्यांची व्यवस्था रस्ता साफ करून देईल आणि जे पाणी येणार आहे तिथून आम्ही एक चांगली प- नाली लावून त्याला एक पर्याय मार्गाने बाहेर काढू त्याचा रस्त्यानं पाणी आणि ए, प्रभागामध्ये पूर्ण स्वच्छतेपणे साफसफाईचं माध्यम असेल, रा- नालीचा मसला असेल, पाण्याचा मसला असेल, आणि पूर्णपणे वार्डाच्या प्रभागच्या जनतेपासून ते आमचं पूर्ण काम करून देईल. आमचं आश्वासन आहे, वादा आहे आमचा.
हे निवडणुकीपुरतं आश्वासन तर नाही?
नाही नाही, पाच वर्ष जर जनतानं आम्हाला दिले तर ते पाच वर्ष नाही, त्याचे अजून आम्ही काम करण्याची आमची पूर्ण इच्छा आहे. असं जनतेचा आम्ही जे विश्वास आहे तोडणार नाही. जनतेचा आमचा विश्वास संघ आहे, जनता साथ आहे. जनता जनार्दन जर आमच्या संघ असल्यावर आम्ही विकासामध्ये कमी पडणार कुठंच नाही. आम्ही पूर्णपणे ताकदीनं इथं कोशिश करणार आहोत. कोशिशून जास्त कामं करून आम्ही दाखवेल. हीच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमची थोडीशी छोटीशी प्रतिक्रिया आहे. ही तुम्ही पब्लिकमध्ये शेअर बी करा आणि जे आमचं वचन आहे ते वाद्यामध्ये आम्ही पूर्णपणे करून दाखवू त्याला.
धन्यवाद, तुम्हा दोघांनाही शुभेच्छा. हे होते प्रभाग सातचे उमेदवार आणि यांनी या ठिकाणी या निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर लोकांच्या समस्या सोडवण्याचं अभिवचन दिलेलं आहे. यांना आपण Jay Hind News मराठी चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्यात. अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Jay Hind News मराठीसाठी दयानंद वाघमारे, अहमदपूर.